प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणारे तसेच स्वामी मुक्तानंद विद्यालयातील कॉमर्स विभागाचे माजी विद्यार्थी कलीम पठाण यांच्या कामाची दखल घेऊन त्यांचा नाशिक येथील एका कार्यक्रमात महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. येवले तालुक्यातील निमगाव मढ येथील शेतकरी आणि सामान्य कुटुंबात जन्मलेल्या कलीमने अनेक सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात अनेक कामे केली आहेत. शाळेचा माजी विद्यार्थी या नात्याने स्वामी मुक्तानंद विद्यालय ऑफ ज्युनियर कॉलेज विभाग यांच्या वतीने शाल श्रीफळ देऊन यावेळी कलीमचा सत्कार करण्यात आला. यावेळी या विभागातील सर्व शिक्षक उपस्थित होते. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अय्यूब शहा, येवला.